नमस्कार मैत्रिणींनो, आज दिनांक तेवीस, वार सोमवार. आज आहे सोमप्रदोष. प्रदोष काल हा सूर्यास्तापूर्वी दीड तास व सूर्यास्तानंतर दीड तास म्हणजेच सायंकाळी सुमारे साडेचार ते साडेसात दरम्यानचा काळ आहे. सोमप्रदोष पूजा कशी करावी? सकाळी स्नान करून संकल्प घ्या, आज मी सोमप्रदोष व्रत करत आहे. उपवास ठेवावा. फलाहार किंवा एक वेळ भोजन सायंकाळनंतर करावे. संध्याकाळी प्रदोष काळात शिवलिंगावर जलाभिषेक करावा, पंचामृत अभिषेक करावा. बेलपत्र, दूध, दही, मध, गूळ असे घातलेल्यांनी पंचामृत करावा. गंध पुष्पे वहा. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र जपा. शिवपुराण किंवा प्रदोष व्रतकथा ऐका किंवा वाचा. ही फार चांगली असते प्रदोष दिवशी वाचलेली. सोमप्रदोष व्रताचे फायदे आपण पाहणार आहोत. सोमप्रदोष केल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा जाते, आपल्या घरात सुख शांती भरभराट येते. आपल्या घरातील पूर्वजन्मातील किंवा वर्तमान जीवनातील दोष, मानसिक अस्वस्थता, भीती, चिंता शिवाच्या कृपेने रोग दूर होतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सुख शांती, वैवाहिक सौख्य व घरात एकोपा, समृद्धी, आर्थिक अडचणी दूर होतात. स्थैर्य व मोक्षप्राप्ती जीवनात योग्य दिशा दाखवते. त्यामुळे सोमप्रदोष केल्याचे खूप फायदे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.